परिस्थितीला, गरिबीच्या आत्म्याला, रोगाच्या आत्म्याला, कर्जाच्या आत्म्याला तुम्ही वचनाच्या द्वारेच कापू शकता. विदाऊट त्याला मार्ग नाही. तुम्ही म्हणताल नारळ द्या, तुम्ही म्हणताल काहीतरी दुसरं द्या, काहीतरी ताबीज द्या, घरात बांधलं तर निघून जाईल. त्याच्यानं काही होणार नाही. तुम्हाला प्रत्येक परिस्थितीला वचनाच्या द्वारेच हरवायला शिकायचे. प्रभू येशूची परीक्षा घेतली. प्रभू येशू उपवासामध्ये होता. शैतानाला माहित आहे की याला भूक लागली आहे, यानं काही पण करून भुकेसाठी नमन मला करल, भाकरीसाठी मला नमन करल. पण प्रभू येशू तिथं उपाशी राहिला, पण त्या दगडाला म्हणला नाही की भाकर हो. आज आपण आपल्या भाकरीसाठी, आपल्या गरजेसाठी आपण कुठं पण नमन करायला तयार आहोत. तो शैतान असल, तो व्यक्ती असल, चुकीचा व्यक्ती असल, चुकीच्या ठिकाणी आपण भाकरीसाठी काही पण करत आहोत. मला काही पण करत आहोत, काही पण जे वचनाच्या बाहेर आहे, वचनाच्या विरोधात आहे. हालेलुया. म्हणून आपल्याला भाकरीचा अर्थ काय आहे? भाकर म्हणजे हे नाही संसारीमध्ये लागणारे आपल्याला तो कपडा असेल, संसारामध्ये लागणारे आपल्याला राशन असेल, कार असेल, बंगला असेल. तुम्ही कारसाठी, बंगल्यासाठी कुठं पण नमन करता, करतो का नाही? काही लोक म्हणतात आम्हाला देवाहून काही देणं घेणं नाही, आम्हाला फक्त लाईफस्टाईल अशी जगायची आहे. लोकांना आम्हाला बघितलं पाहिजे, गावात आमच्याकडे लोक थकीत झाले पाहिजे की एवढे श्रीमंत झाले कसे. पण ते कुठं नमन करतात, कुठं झुकतात जाऊन, ते त्यांना माहिती नाही. बायबलचं वचन सांगतं, परमेश्वर आपला परमेश्वर असा आहे की आपल्या घरामध्ये बंडलचे बंडल असतील, सोन्याचा ढिगाराचा ढिगारा देऊ शकतो परमेश्वर तुम्हाला. तुम्ही म्हणत असाल देव आहे तर आमच्या असं का परिस्थितीमध्ये आमचं जीवन आहे की लोक सोन्याच्या चमचा चांदीच्या चमच्यानं खायलेत आणि आमच्याकडे स्टीलचा सुद्धा चमचा नाही, आम्ही तर येशूचे आहो की. होय, हीच परीक्षा आहे.
Praise the Lord.
बायबलचं वचन सांगते की भविष्य आपला असं आहे, आपलं भविष्य असं आहे की सोन्याच्या रस्त्यावर आपण चालणार आहोत.
Praise the Lord.
आज आपल्याकडे सोनं नाही एक ग्राम सुद्धा म्हणा, अर्धा ग्राम नाही, पण बायबलचं वचन सांगतंय की एक दिवस असा येणार आहे पायाखाली सोनं असल.
Praise the Lord. Amen.
भविष्य आपलं आशीर्वादित आहे.
Hallelujah.
म्हणून ह्या ज्या परीक्षामध्ये जे आहे, ह्या वेदनामध्ये, ह्या संकटामध्ये आपल्याला टिकायचंय. हीच परीक्षा आहे. ही 60-70 वर्षाचं जे जीवन आहे, परमेश्वर म्हणतो तुम्हाला मी एवढं देऊ शकतो, पण आपण जर समजा आज सगळेच आपण जर देवानं आपल्याला करोडपती केलं या पैसेवाले केलं तर आपल्यामध्ये काम होईल का देवाचं? माझ्याकडे जर देवानं मला करोड दिली, मी बाहेरच निघणार नाही, तुमच्या बी घरी येणार नाही, तुमच्याच घरी येणार, कुणाच्याच घरी.
देवाची गरज, देवाची गरज.
आज जर विचार करा, देव आपला असा आहे की सगळ्याला श्रीमंत करल, मग तुमची परीक्षामध्ये कळणार कसं? आज जर राजू जर करोडपती झाला, भाऊ जर करोडपती झाले, ते चर्चला बी उद्या येणार नाही.
संकटच नाही, वेदनाच नाही, का काही प्रॉब्लेमच नाही, मग मंदिरात जायचंच कशाला? सगळंच आता देवानं दिलंय, आपलं खात बसा थोडं थोडं काढून, सगळेच आरामात राहतील. हालेलुया. जग कसं चालल विचार करा. देवानं आपल्याला काय हे बनवलंय त्याचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणत असाल का माझ्या जीवनात असली साडेसाती आहे, का आमच्या जीवनात? आज कित्येक लोक असे प्रश्न करतात देवाला, देव आहे तर तुमच्या गरजा का भागवत नाही? देव एका रात्रीत तुम्हाला करोडपती बनवू शकतो, पण देव का बनवत नाही? कारण तुम्ही आळशी होताल म्हणून. देवाला द्यायला वेळ लागत नाही, पण या परिस्थितीमध्ये आपण देवावर अवलंबून राहावं म्हणून देवानं आपल्याला बनवलेलं आहे. आता तुम्ही म्हणत असाल ही वेदना, रोग, बिमारी का देवानं आमच्या जीवनात जोडलेली आहे? हालेलुया. परमेश्वराचं वचन सांगतं, एक ती वचन वाचा, यशया 45:6 आणि 7. आता तुम्हाला प्रश्न असेल, देव शैतानाला का काढत नाही? हे दुष्ट आत्मे, भूत, दूर आत्मे आमच्या जीवनातून का काढत नाही? वाचा.
जेणेकरून सर्वांनी जाणावे की उगवतीपासून मावळतीपर्यंत मज वेगळा कोणी नाही. मीच परमेश्वर, अन्य कोणी नाही. प्रकाश करता, अंधाराचा उत्पन्न करता, शांतीचा जनक व अरिष्टांचा उत्पादक मीच आहे. हे सर्व करणारा मी परमेश्वर आहे.
बघा तिथं काय सुंदर लिहिलंय, अरिष्टांचा उत्पादक.
उत्पादक.
कोण आहे हो उत्पादक?
देवच आहे.
प्रत्येक अरिष्टाचा. अरिष्ट तुम्हाला कळतंय का?
संकट.
जे बी तुमच्यावर संकट येतं, जे काही समस्या येतात, एवढं तुम्ही समस्यामध्ये जाताय की असं वाटतं की आता फाशी घ्यावं आणि मरून जावं, एवढं मोठं अरिष्ट आलं. परमेश्वराचं वचन सांगत आहे, प्रत्येक अरिष्टाचा, अंधाराचा निर्माण करता पण देवाचा आहे. देवाला वेळ लागत नाही अंधाराला हटवायला, देवाला वेळ लागत नाही शैतानाला मारून टाकायला, पण देव हालेलुया त्या शैतानाचा उपयोग आपल्याला मजबूत करण्यासाठी करतो. प्रत्येक संकट आपल्याला मजबूत बनवण्यासाठी येतो. जर आज संकट नसतं तर आज आपण देवाला हाक मारली असती का? देव संकट का देतो? तिथं वचनात दिलेलं आहे की मी अरिष्टाचा कोण आहे?
उत्पादक.
तुम्ही म्हणत असताल शैतान का मला सोडून जाणार, एवढा मोठा शैतान आहे, मला एवढा त्रास का द्यायला आहे, माझा प्रॉब्लेम समस्या देवाला कळणार का? पण ह्या संकटाच्या द्वारे, ह्या वेदनाच्या द्वारे देव आपल्याला बनवत आहे, मना बनवत आहे.
बरोबर आहे.
जर संकट नाही तर आपण मेलो असतो. संकटाच्या द्वारे आपण मजबूत होतो, त्या संकटाच्या द्वारे आपल्यामध्ये धीर येतो, त्या संकटाच्या द्वारे आपल्याला आशा निर्माण होते आणि आपण टिकून राहतो देवामध्ये.
हालेलुया.
हालेलुया म्हणा, हालेलुया.
हालेलुया.
संकट पाहिजे का नाही? यशया 53 एकदा वाचा. मी प्रत्येकाला तेच सांगतो.
संकट पाहिजे. संकट आल्यावर देवा.
प्रत्येक संकट, जर प्रभू येशून दुःखाच्या वेदना जर झेलल्या नसत्या.